नमस्ते, bahujan karanti न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने सर्व बहुजनांना जाहीर आवाहन करण्यात आले. राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे अध्यक्ष इरफानभाई फारुकी.
संविधान बचाओ संघर्ष समिति सांगोला, पूरे भारत देश में आज संविधान खतरे में आ चुका है और संविधान को बचाना हम बहुजनों को बहुत ज़रूरी हो गया है। बाबा साहब ने 1950 में हमें संविधान दिया, मगर संविधान ठीक तरीके से लागू न होने की वजह से आज हम बहुजनों को संघर्ष करना पड़ रहा है। मराठा समाज रिजर्वेशन मांग रहा था, मुस्लिम समाज रिजर्वेशन मांग रहा था, धनगर समाज मांग रहा था, लिंगायत समाज रिजर्वेशन मांग रहा था, मगर हम बहुजनों में से किसी को रिजर्वेशन न मिल करके 10% रिजर्वेशन लागू हुआ है। इसके विरोध में हम लोग पूरे भारत देश में संघर्ष कर रहे हैं और पूरे भारत देश में 5 मार्च को पूरा भारत हम बंद करेंगे। संविधान बचाओ संघर्ष समिति की तरफ से मैं इरफान फारूकी, पूरे देश में इसका संघर्ष चल रहा है। 5 तारीख को हम भारत बंद करेंगे और सभी बहुजनों से निवेदन है कि आप लोग तहसील कार्यालय सांगोला में 10 बजे आकर के इसमें आप लोग आकर के ये इसको कामयाब बनाएं, संविधान बचाओ संघर्ष समिति को कामयाब बनाएं।
यावेळी बोलताना बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे म्हणाले,
संविधान बचाव संघर्ष समिती सांगोला यांच्या वतीनं उद्या एक रविवार दिनांक 3/2/2019 रोजी सकाळी 11 वाजता सांगोला तहसील आणि सांगोला पोलीस स्टेशनवरती सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं आज देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारतीय संविधानाची आजच्या इथल्या हिंदुत्ववादी भाजप सरकार आणि त्यांच्या या ठिकाणी घटक पक्षांनी जे खऱ्या अर्थानं या ठिकाणी बाबासाहेबांच्या संविधानाला विरोध करून जे संविधान विरोधी कृत्य जे या ठिकाणी केलेलं आहे, खऱ्या अर्थानं या ठिकाणी या देशामध्ये सर्व बहुजन बांधव त्या अनुषंगाने या ठिकाणी मराठा बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, गुज्जर बांधव असतील, जाट बांधव असतील, सर्व भटके विमुक्त असतील, अशा सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांनी आपल्या न्यायहक्क आणि अधिकारासाठी प्रसंगी मोठमोठे आंदोलन करून आज या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रसंगी स्वतःला या ठिकाणी जीव गमावावा लागला अशा पद्धतीच्या भूमिकेनं या ठिकाणी आपल्या न्यायहक्क आणि अधिकारात संविधानाच्या लोकशाही पद्धतीनं मागत असलेला हक्क आणि अधिकार न मिळता कालच या ठिकाणी संसदेच्या 124व्या घटना दुरुस्ती अंतर्गत आज 10% सवर्ण समाजाला दिलेलं जे आरक्षण आहे हे पूर्णपणे या ठिकाणी घटनाबाह्य असून हे या ठिकाणी घटनेला ते मान्य नाही. अशा पद्धतीच्या या ठिकाणी विचारानं आज हे भाजपचं सरकार या देशामध्ये बाबासाहेबांच्या घटनेच्या विरोधातलं कट कारस्थान या ठिकाणी करत आहे. पुन्हा एकदा या देशामध्ये मनुस्मृती आणण्याचा डाव या हिंदुत्ववादी या ठिकाणी सरकारचा असून अशा पद्धतीच्या विचारानं जर आपण सर्व बहुजन समाज या विषयाच्या अनुषंगानं जर गाफील राहिलो तर उद्या येणाऱ्या या ठिकाणी काळामध्ये बाबासाहेबांचं संविधान संपवून आपल्यावरती या ठिकाणी पुन्हा एकदा मनुस्मृती लादेल. अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी आपण गाफील न राहता सर्व समावेशक सर्व बहुजन समाजाने या ठिकाणी संविधान बचाव देश बचाव अशा या ठिकाणी धर्तीवरती खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराला मानणाऱ्या सर्व समावेशक सर्व पार्टी आणि संघटनेच्या सर्व समावेशक सर्व बहुजन समाजातल्या सर्व कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या संविधानाच्या सन्मानासाठी, हा बाबासाहेबांच्या संविधानाचा जागर करण्यासाठी बाबासाहेबांचं संविधान वाचलं तरच सर्व बहुजन समाज वाचणार आहे. या भूमिकेच्या अनुषंगाने या ठिकाणी या विषयाचं गांभीर्य ओळखून सर्वांनी देश पातळीवरती या ठिकाणी जे संविधान बचाव संघर्ष समितीचे कार्यक्रम चालू आहेत याचाच एक भाग म्हणून आपण उद्या रविवार दिनांक या ठिकाणी 3 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सांगोला तहसील आणि सांगोला पोलीस स्टेशनवरती भव्य अशा या ठिकाणी मोर्चानं जाऊन बाबासाहेबांच्या संविधानाच्या सन्मानार्थ या ठिकाणी EVM मशीनच्या नावाखाली बाबासाहेबांनी दिलेला मताचा हक्क आणि अधिकार तो सुद्धा या ठिकाणी या मशीनच्या नावानं आपल्या तो अधिकार चोरला जातोय आणि आपल्या या ठिकाणी हक्क आणि अधिकारावरती गदा आणली जाते. हे पूर्णपणे चुकीच्या पद्धतीचं चुकीचं षडयंत्र आज या ठिकाणी या देशामध्ये चालू आहे. याला प्रखरतेने विरोध करण्यासाठी आज आपल्या सर्व बहुजनांनी एक होणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी या विषयाचं गांभीर्य ओळखून उद्याच्या 3 तारखेला आपण सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांनी सकाळी 10 ते 11 वाजल्याच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामध्ये सर्वांनी यावं अशा पद्धतीचं आव्हान संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी मी करत आहे.
Bahujan Kranti news Sangola.